News.
एक आहे, आपण सगळेजण या ठिकाणी या ही आतापर्यंत आपल्या देशामध्ये नर्मदा परिक्रमा, गोदा परिक्रमा अशा नद्यांचीच फक्त पर, परिक्रमा झालेली आहे. दिग्विजय सिंगांनी नर्मदा परिक्रमा केली होती, गोदा परिक्रमा आपल्या मेधाताई पाटकरांनी केली होती, किंवा धार्मिक कारणानं अनेक साधू संतांनी अशा परिक्रमा केलेल्या आहेत. परंतु आपल्याला आपलं दुर्दैव ह्या आपल्या नशिबानं समजा हायवे झाला, मुळात पूर्वीचा जो रोड होता तो काही आरत नव्हता, सगळा मजबूत झालेला रोड होता. अधिक उंची न वाढवता हाय त्या उंचीला कर केलं असतं तर खूप चांगलं झालं असतं. शेतकऱ्याच्या जमिनी आज खड्ड्यात गेल्यासारख्या झाल्यात, त्याला मावेजा नाही. इस्टिमेट वाढवल्याचं कारण फक्त पैसे खाण्यासाठी ही उंच करण्यात आला, त्याच्यामुळे झालेलं नुकसान वेगळं, परंतु केला तर केला. आज परिस्थिती अशी आहे की खरोखर प्रामाणिकपणे प्रत्येकाने विचार करावा की आपलं लेकरू इथून जर गेलं सकाळी निलंग्याला किंवा लातूरला तर वापस येईल अशी गॅरंटी राहिलेली नाही. फक्त मी आपल्या गावातले ती यादी बघू, आपल्या गावामध्ये गेल्या वर्ष दोन वर्षात पाच लोक त्या ठिकाणी हायवेवर मयत झाले. राम भागवत जाधव यांची पत्नी, तानाजी भाऊसाहेब पाटील यांची पत्नी, पप्पू देवीदास जाधव, नटराज जयसिंग कांबळे आणि आपल्या गावचा एक उमदा युवक महेश दिवे. केवळ ही हायवे खराब झालेला असल्यामुळं तिथल्या बहीण हपके ह्याच्यामुळे ही पाच माणसं आपले अकाली निष्पाप निरपराध असताना दगावली. तसंच जखमीमध्ये अनेक जण या ठिकाणी जखमी झालेले आहेत. विजय तल्लेवाड, विजय तल्लेवाडचा नगदी हात फ्रॅक्चर झालेला आहे. विजय तल्लेवाड इकडे या.
तर महादू मारुती हनुमंते जखमी, बबन मिस्त्री मगर जखमी, शहबाज दिलदार साकुळे जखमी, दैवशाला ज्ञानोबा तल्लेवाड जखमी, राजू पंडित बनसोडे जखमी, संदीपान मधुकर जाधव गंभीर जखमी, विकास विक्रम पाटील जखमी, विजय ज्ञानोबा तल्लेवाड जखमी, आनंद दत्तात्रय जाधव जखमी, पांडुरंग दत्तू धामणगावे जखमी, ज्ञानोबा दत्तू धामणगावे जखमी, हरी गोरोबा गव्हाणे जखमी, हरी अण्णाराव धामणगावे जखमी, नितीन हरी धुमाळ, आपल्याला माहित आहे नितीन तर किती मृत्यूच्या तोंडातून वापस आला, बिचारा काम करून खाणारा पोरग. आणि गुणाजी धोंडीबा मोरे आपले गुणवंत आबा ही सुद्धा प्रचंड जखमी त्या ठिकाणी हायवेच्या निकृष्ट असल्यामुळं झाले. मग एका गावात पंधरा जखमी पाच मयत आहेत. अख्खा देवणी तालुका ह्या रस्त्याने येऊ आहे, अख्खा शिराळा तालुका ह्या रस्त्याने येऊ आहे, निलंगा तालुका ह्या रस्त्याने येऊ आहे. कमीत कमी दीडशे बळी या रस्त्यावर आतापर्यंत निरपराध लोकांची त्याची चूक काय? त्याच्यातले चार दोन पाच दहा टक्के समजा काही खाल्ले पिले असतील, परंतु नव्वद टक्के लोक ही निरपराध आहे. कुठं लेकराला खाऊ आणायला, कुठं आई वडिलाला औषध पाणी आणायला, कुठं कामाधंद्याला पोटाची परगी भरायला गेलेली लोक मेल्यात आणि जखमी झाल जखमी झाल तर बारका दवाखाना येईना, लाखन दोन लाखन तीन लाखाशिवाय डोक्याला लागलेलं नीट होईना, अशी परिस्थिती आहे. ही हायवे केवळ तुम्हाला सांगतो, या औसा रोडचा हायवे लांबचा औसा थोडा खराब झाला की लगेच दुरुस्ती चालू राहते, जाता येता सगळेजण बघलेलो आपण. परंतु आज दोन वर्ष झाल्याला बळी हातात बळी पडल्यात, मध्ये मोटरसायकली चालल्यात तरी याची दुरुस्ती नाही. असं असल्यामुळं कमीत कमी ही दुरुस्ती तर करून घ्यावं. आणि आमदार या ठिकाणी पैसे खाऊन त्यांनी शर्मिंदा असल्यामुळं तोंडात उचलला गेला. दहा पंधरा टक्के आणि चारशे कोटीचे पंधरा टक्के किती होते? पन्नास साठ कोटी रुपये या रस्त्यात खाल्लेले असल्यामुळं आमदारांची जीव उचलला. मग आता लोक मरू द्यायचे का? किती दिवस ही श्रृंखला कोणा कोण मी वाच मी मरणार आहो का कोण मरणार आहे? तुम्ही मरणार आहात, कशाचीच गॅरंटी या हायवेवर नाही. समजा कोण म्हणलं गाडी चालू ठेव, समजा तर का कोण मरणार याची काय गॅरंटी नाही. कोण म्हणाल मी चार चाकीत गेलो, समोर दुचाकी जर याच्यात अडकली आणि तुम्ही स्पीड मध्ये असलो धडक झाली, का करायचे?
थांब जरा मग आता काय म्हणतो कुणाला करू कुणाला करू फोन, थांब जरा.
म्हणजे कुणाच्याच जीवनाची गॅरंटी या ठिकाणी नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी आता आपल्याकडे सरपंच, उपसरपंच ही सगळी मंडळी सह्यासाठी कागद देतील, सगळ्यांनी सह्या करावं.
हा नेला.
ही मोहीम अशी आहे की आपण इथून औराद शहाजानीपर्यंत प्रत्येक गावामध्ये जाणार आहोत, तिथून लोकांच्या सह्या घेणार आहोत. आणि पहिली आपली मागणी असणारी आहे, हा हायवे दुरुस्त झाला पाहिजे तात्काळ. एक, दोन, ही काम खराब करणाऱ्या गुत्तेदारावर कारवाई झाली पाहिजे. तीन, ह्या गुत्तेदाराकडून पैसे खाऊन खराब हायवे करून ह्या दीडशे लोकांच्या मृत्यूला आणि हजारो लोकांच्या जखमीला कारणीभूत असलेल्या आमदारावर कारवाई झाली पाहिजे. या तीन मागणीसाठी आपण हे काय परिक्रमा करतोय आणि त्याचा सगळ्याचा मुख्य उद्देश आहे, याच्या परिक्रमेचा टॅगलाईनच आहे लढ जनतेच्या सुरक्षिततेसाठी. कमीत कमी दुरुस्त झालं आणि या आंदोलनामुळे आपण केलेल्या एका सहीमुळे त्या ठिकाणी एक जरी चार जरी पाच जरी जीव वाचले तर त्याच्यापेक्षा मोठं पुण्याचं काम कोणतं नाही. एखादा आता मसल गेला तर लग्न दुसऱ्या दिवशी हळद लागले, हळदीच्या अंगा अंगानं नवरदेव तर हळद लावायच्या आधी की बरं मिश्रा, हळदीच्या आधी का
हम्म.
हळदीच्या आधी.
हळदीच्या आधी आता हळद लावायची तयारी चालू, सोयरी येऊन बसल्यात, त्याने काहीतर घेऊन येतो म्हणून रोडला गेलाय. पण काय शिंदे शिंदे नावाचा मुलगा आणि हायवेला आला आणि त्या पुलाच्या तिथल्या हपक्यामुळं दगावला.
शिंदे.
त्याचं लग्न राहिलं, सगळंच राहिलं, मायबापावर कसला प्रसंग आला तर ती सगळं टाळावं म्हणून आपण या ठिकाणी सगळ्यांनी सह्या कराव्यात. ती घेऊन आपण आपले खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे आणि आपले नेते आदरणीय अमित भैया देशमुख साहेब यांच्या माध्यमातून नितीन गडकरींना भेटून तात्काळ याची दुरुस्ती ह्या दोन पार्ट्या डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय अरविंदजी भातांबरे, काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष, राशन दुकानदार संघटनेचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय सुधाकरदाजी पाटील, आपले तालुक्याचे कार्य कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नारायणराव सोमवंशी, शेडोल सर्कल प्रमुख आपले शकील पटेल, विकास पाटील, आपले बाजार समितीचे माजी संचालक बालाजी पाटील, आता नूतन होऊ घातलेले सर, आज मी एक घोषणा करतो, तालुका अध्यक्ष साहेबांशी चर्चा झाली त्यांच्या परवानगीनं, की आपल्या निटूर सर्कलचं आतापर्यंत काम गंगाधर चव्हाण बघत आहेत, तर गंगा एक त्यांना जमत नाही म्हणून आपल्या सगळ्या सर्कलला दोन दोन सर्कल प्रमुख असल्यामुळं आपल्या गावचे चेअरमन सन्माननीय भगवान पाटील यांची गंगाधर चव्हाण यांच्यासोबत सर्कल प्रमुख म्हणून नेमणूक करण्यात येते, ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले आंबुलग्याचे सर्कल प्रमुख विठ्ठलराव पाटील आणि दिनकर दाजी आणि सगळ्या सर्कलमधून असं औरादपर्यंत ही परिक्रमा जाणार आहे. फक्त माहिती सांगावं म्हणून मी ही चार गोष्टी बोललो. आपले आन्सरवाड्याचे माधवराव पाटील आन्सरवाडकर या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली या या अभियान चालणार आहे. तर या अभियानाला मार्गदर्शन करण्यासाठी मी आपले डॉक्टर अरविंद भातांबरे साहेबांना विनंती करतो.
या ठिकाणी जनतेच्या सुरक्षिततेसाठी आज हायवे परिक्रमा अभयदादा यांच्या संकल्पनेतनं सुरुवात होत आहे. अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे आता ज्या ठिकाणी आपल्या गावातील मयत झालेले, गंभीर जखमी झालेल्यांचे नावे देखील या ठिकाणी आपल्याला सांगितले, आपल्या सर्वांना ते माहीतच आहे. किरकोळ अपघात तर बऱ्याच जणांचे झाले असतील. एक तर कित्येक वर्ष हा हायवे तयार व्हायला लागले, तो का रखडला हे देखील आपल्या सगळ्यांना माहिती आहे. रखडून देखील ज्या पद्धतीचं काम झालंय हे अतिशय निकष दर्जाचं काम, त्यामुळं जे काही अपघात होत आहेत त्याची संख्या जर आपण त्या आपल्या पटामध्ये जर पाहिली तर हे अतिशय जास्त आहे. त्या पद्धतीनं काम झालेल्यावर असेल किंवा आता दुरुस्ती असेल, या गोष्टी जल्दीत जल्दी होण्या गरजेच्या आहेत. आणि कुठेतरी आपण सर्वांनी जनतेने त्या पाठीमागे रेटा लावल्याशिवाय हे काम होणार नाही. कारण आपण पाहिलं असेल या मसरग्याच्या पुलाच्या पुढचं काम थोडं नाही होत, किती दिवस रखडलं होतं, किती जण त्याच्यामध्ये ऍक्सिडेंट झाला. पण जोपर्यंत आपण ही चळवळ उभी करणार नाही तोपर्यंत याकडे लक्ष दिलं जाणार नाही.
म्हणून आपण सर्वांनी यामध्ये सहभाग घ्यावा, सर्वांनी सह्या कराव्यात. आणि याही पुढे सर्वांना माझी विनंती राहील की आपण टू व्हीलरवर प्रवास करत असताना कृपया हेल्मेटचा वापर करावा. आपली सुरक्षा आपण काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. या गोष्टीबद्दलचं जे काही आता आंदोलन आहे यामधून नक्कीच मार्ग निघेल. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे हायवेवर ऍक्सिडेंट झाला म्हणजे, कारण आता जेवढी नावं सांगितले बऱ्यापैकी ते पेशंट सह्याद्रीला आले होते, मीच बऱ्याच जणांना भेटलोय, पाहिलोय. त्यावेळेसची जी काही परिस्थिती आहे, हे शारीरिक त्रास आणि सगळ्यात मोठं जे काही आर्थिक नुकसान कुटुंबाला, या सर्व गोष्टी पाहता या गोरगरीब जनतेला, सर्वसामान्याला कुणालाही न पडणार आहे. जीव गेलेला पुन्हा येत नाही कुणी कितीही मदत केली तरी. म्हणून हा उपक्रम अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी दादाने हातात घेतलेला आहे. याचं जे काही यश आहे ते नक्कीच मिळेल, त्याबद्दलचा सर्वांनी आपण मिळून फॉलोअप घ्यावा. धन्यवाद.
रुग्णसेवेसाठी आणि लोकांच्या सेवेसाठी सातत्यानं तत्पर असणारे आपले लाडके डॉक्टर अरविंद भातांब्रे साहेबांनी अत्यंत सूचक असं मनोगत या ठिकाणी, कारण त्यांनी आर्थिक फटक्याचा ए गाडी जरा दम काढा, बंद करा तिथं तिथंच. तर हा जो अत्यंत सूचक त्यांनी मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर मी विनंती करतो आपले माजी सभापती अजित नाना माने साहेबांना की त्यांनी दोन मिनिट मार्गदर्शन करावं.
आज निलंगा तालुका काँग्रेसच्या वतीनं काँग्रेस पक्षाचे नेते अभयदादा यांच्या, तालुका अध्यक्ष आदरणीय विजयकुमारजी पाटील साहेब यांच्या, आत्ता जे मार्गदर्शन केले डॉक्टर अरविंदजी भातांब्रे यांच्या, निलंग्याचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय हमीदभाई शेख यांच्या, प्रदेशाचे कार्यकारिणी सदस्य पंकजदादा यांच्या, प्रमोदजी मरोरे यांच्या, महेशजी देशमुख यांच्या, कार्याध्यक्ष नारायणरावजी सूर्यवंशी यांच्या, जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय दाजी, सर्व सर्कलचे प्रमुख या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये हा महामार्ग परिक्रमा आयोजन नियोजन केले आणि ते आपण जनतेला आपल्या आपल्या कुटुंबावर आपलं खूप मोठं प्रेम आहे. प्रत्येकाला आपला कुटुंबातला करता माणूस पुढे जावं, काम करावं, विकास व्हावा आणि सगळ्या कुटुंबाची भरभराटी व्हावी असे आपले स्वप्न आहेत. पण या स्वप्न घेत असताना सरकारनं जे विकासाचं काम म्हणून हाय ते रस्ते हायवेच्या नावानं केलेले ते हायवे आपण बघतोय की आपण बरेच जण महाराष्ट्रभर फिरतोय, देशामध्ये वेगवेगळ्या देवदर्शनाला फिरतोय. त्या हायवेचे दर्जा, ते हायवे, त्याची दुरुस्ती, तत्परता आणि आपला एकमेव हा महामार्ग आहे की औराद ते लातूर. प्रत्येकाच्या कुटुंबाला जीव मुठीत घेऊन जावं लागतं आणि कुटुंबातल्या घरच्या सगळ्या सदस्याला आपला माणूस परत रात्री येईपर्यंत झोप येत नाही. एवढा वाईट रस्ता केलेला हा देशातला एकमेव रस्ता आहे. आणि या रस्त्याला करत असताना ज्यावेळेस बरेच गावच्या लोकांनी आंदोलन केले तरी सरकारनं लक्ष दिलं नाही. जे लोकप्रतिनिधी म्हणून आपण निवडून दिलो जातोय त्या लोकप्रतिनिधीने इथं लक्ष घातले नाही. लोकप्रतिनिधी फक्त मतदानाच्या वेळेस तुम्हाला भूलथापा देणार, वेगवेगळे बोलणार आणि मतं घेऊन गेल्या वीस वर्ष झालं तरी सत्ता करतात आणि त्यांची सत्ता गल्ली ते दिल्लीपर्यंत आहे. लोकांना चळवळ उभा करण्याची किंवा लोकांना रस्त्यावर यायची गरज नसताना आपण अतिशय प्रभावी असे लोकप्रतिनिधी आहेत म्हणून आपण विधानसभा म्हणता, पेपरमध्ये देता, सोशल मीडिया देताय, तर आपल्या मतदारसंघातला हा रस्त्यामध्ये आपल्याच मतदारसंघातल्या वेगवेगळ्या कुटुंबातले कर्ते पुरुष गेले, तरुण उमदे पोरं गेले, ज्येष्ठ आमच्या माता भगिनी गेलेत, त्यांच्या दुःखाचं आपल्याला थोडंसं दुःख आहे का नाही थोडंसं विचार करावा लागेल. आणि लोकांनी विचार केला पाहिजे या गोष्टीवर की आपण निवडून देतोय म्हणजे त्याला सैराट सोडायचं नाही. जेही कोणी प्रतिनिधी असतील त्याला जाब विचारला पाहिजे, त्याला प्रश्न विचारले पाहिजे, बाबा तुला आम्ही प्रतिनिधित्व दिलं आणि त्या प्रतिनिधित्वातले जे रस्ते बाबळगाव ते औरादमध्ये जे रस्त्याच्या कंप्लीट माणसाचा पाय मध्ये जातो, मोटरसायकल मध्ये जाते, फोर व्हीलरच्या चाक मध्ये जातोय आणि अपघात घडतो आणि त्या अपघातामुळे आपला कर्ता पुरुष घरचा माणूस गमावं लागतं. आणि एक माणूस गमावल्यानंतर त्याच्या विधीला हजार, दीड हजार, दोन हजार माणसं येतात. ते दोन हजार माणसं त्याच्यावर दुःख व्यक्त करणारे, त्याच्या हृदयाला काळजाला लागणारे लोक आहेत. एवढे लोक याच या रस्त्यावर या गावातले पाच लोक वारले, त्या पाच लोकांचे कुटुंब, अत्यंत मित्र परिवार, त्यांचं जे दुःख आहे त्या दुःखाला सावरणारे कोण आहे, त्या दुःखाची भरती करणारे कोण, अशा प्रत्येक हायवेवरच्या गावातले लोक तिथं वारलेले, त्या लोकांचं दुःख तुम्ही सारणार आहे का नाही, त्या लोकांचं दुःख परत होऊ द्यायचं नाही, ह्याच्यासाठी काही करणार आहे का नाही. म्हणून ही परिक्रमा की तात्काळ या सरकारला हा रस्ता, हा महामार्ग करण्यासाठी, त्यांना जाणीव करण्यासाठी, त्यांना रस्त्यावर आणण्यासाठी सरकार तुम्ही परत एकदा तुमचं सरकार आलंय तर तातडीनं पहिलं या जीव सुरक्षित करण्याचं काम करण्यासाठी ही परिक्रमा आहे. म्हणून जनतेला बघ्याची भूमिका नाही घ्यायची, तुम्हाला पैसे द्यायचे नाही, तुम्हाला वेळ द्यायचा नाही, तुम्हाला बरोबर यायचं नाही, तुम्हाला फक्त एक सही करायची की हा रस्ता दुरुस्त व्हावा, आमच्या कुटुंबातल्या माणसाचा प्राण जाऊ नये, याच्यासाठी जर आपण साथ देत नसाल तर अत्यंत वाईट परिस्थिती. आपणच जर करत नसाल मग ते सरकारमध्ये कोणी बसेल, त्याला बोलणार आहे कोण? कोण? माझी नम्र विनंती आपल्या सगळ्याला की या परिक्रमेचा उद्देशच एक आहे, तुमच्या सगळ्यांचं समर्थन, तुमच्या सगळ्यांचा आवाज हा देशाचे जे वाहतूक मंत्री आहेत ते माननीय नितीनजी गडकरी साहेबांना निवेदन देऊन तात्काळ रस्ता दुरुस्त करण्यासाठी माननीय अमित भैया देशमुख असतील आणि या काँग्रेस पार्टीचे सर्व तालुक्याचे पदाधिकारी मिळून हे जन आंदोलन उभा करून ते रस्ता दुरुस्त करण्यासाठीचा आणि ज्या टेंडर ज्या लोकांना सुटलं, ज्या टेंडरचे मालक आहे त्याच्यावर कारवाई करण्यासाठी म्हणून ही परिक्रमा आहे. म्हणून लोकांना समर्थन द्यावं एवढी विनंती करतोय, थांबतोय. जय हिंद.
बरोबर बरोबर बोलले का? अरे हा बोला.
हॅलो, मी एक गरीब माणूस आहो. दिगंबरला जाणारा माझा सुद्धा शेत आहे वाटेला चिटकून सहा फुटाचा रोड तयार होणार आहे. बरेचसे लोक थांबा, दोन दोन मिनिट.
कळलं ना वळलं? मी आपल्या आदरणीय प्रदेश कार्यकारिणी सदस्य एक गाडी थांबवली आता ते त्या पंकज शेळके साहेबांना प्रदेश कार्यकारिणी सदस्य यांना विनंती करतो की त्या ठिकाणी मार्गदर्शन.
नमस्कार. या परिक्रमाच्या वतीनं उपस्थित असलेले प्रदेश सचिव अभयदादा, तालुकाध्यक्ष विजयकुमारजी पाटील साहेब, अजितदादा, हमीदभाई डॉक्टर साहेब, नारायणजी सोमवंशी, बालाजीराव पाटील साहेब, सुधाकरदाजी आणि सर्व जमलेल्या माझ्या येथे बंधू भगिनींनो, खरं तर हे आंदोलन करायची वेळ का आली हाच एक पीएचडी करायचा विषय आहे. लातूर जहिराबाद एवढा मोठा प्रचंड खर्च झालेला असताना सुद्धा साधा तुम्ही रस्ता करू शकत नाही. दुसरीकडचे जर हायवे बघितले तर तुमचा चेहरा तिथे दिसतो आणि निलंगा तालुक्यांना जाणारा हा इतका महत्वाचा रोड असा जर उखडला गेलाय तर हा रस्ता चालू करण्यापेक्षा हा रस्ता बंद करा अशी विनंती खरं तर आपण शासनाकडे केली पाहिजे. कारण मागच्या दोन तीन वर्षापासून कमीत कमी शंभर लोकांचा जीव या ठिकाणी गेलाय. मग हा रोड झालाय का कत्तलखाना झालाय? जसं कत्तलखान्यामध्ये माणसांची कत्तल, जनावरांची कत्तल व्हायला लागली, तसं इथं ह्या रोडवर प्रत्येक दिवशी काही ना काही घडतोय आणि आपला एक जीव गमावला चाललाय. माझी तर शासनाला विनंती आहे की हा रोड चालूच करू नका, जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत बंद करून टाका. तुमच्यानं चांगलं होत नाही तर कमीत कमी वाईट तरी करू नका, असं निवेदन आमच्या काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही महामहिम श्री नितीनजी गडकरी साहेबांना देणार आहे. आणि खरं तर आमच्या सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीनं हा जो ठेकेदार आहे, ठेकेदाराच्या पाठीमागे जे जे आहे त्यांचा जाहीर निषेध करतो आणि प्रचंड संख्येनं आपण या परिक्रमामध्ये सामील व्हावं असं जनतेला आवाहन करतो. धन्यवाद.
आता विजय तल्लेवाड सध्या त्याचा हात बिचाऱ्याचा हात फ्रॅक्चर झालाय. असे कित्येक जण, हजारो जण परेशान आहेत. त्या सगळ्याला न्याय मिळण्यासाठी, त्या सगळ्याच्या जीविताचं, जनतेच्या जीविताचं रक्षण करण्यासाठीचा हा लढा आहे. सगळ्यांनी याला सर्व प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या या आज शुभारंभाचे कार्यक्रमाचे अध्यक्ष निलंग्याचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय हमीदभाई शेख यांना विनंती करतो, त्यांनी अध्यक्षीय समारोप करावा.
सगळ्यांना नमस्कार. आजची ही आगळी वेगळी कल्पना आंदोलनाची ज्याच्या सुटी डोक्यातून निघालेली आहे त्या अभयदादाला धन्यवाद देतो. त्यांच्यासोबत सर्व काँग्रेस पक्षांचे नेते, सन्माननीय सगळे पदाधिकारी, त्यांच्यासोबत मित्र पक्षाच्या आघाडीचे नेते यांनी सुद्धा या कार्यक्रमाला पाठिंबा दिला, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. कुठलाही आंदोलन जन आंदोलन झाल्याशिवाय यशस्वी होत नाही, तर इतक्या मोठ्या प्रमाणावर लोक मयत झाल्या, इतक्या मोठ्या प्रमाणावर ऍक्सिडेंट झालाय, प्रत्येक गावातले लोक रस्त्यावर उतरून सह्या करून दिले पाहिजे.
जनआंदोलनामध्ये सामील झालं पाहिजे, तेव्हा कधीतरी सरकार जागाला सरकारला जागा येईल आणि त्याचं काहीतरी आपल्याला नुकसान भरपाई मिळेल. नुसतं रस्ता दुरुस्त करून चालणार नाही, नुसता रस्ता दुरुस्त झाला पाहिजे, मेल्या लोकांना भरपाई मिळाली पाहिजे, ज्याचा ऍक्सिडेंट मोठ्या प्रमाणात झालाय त्याला बी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. ही सुद्धा मागणी त्याच्यामध्ये आपण ठेवायला हरकत नाही, ही सुद्धा मागणी त्यांना केली पाहिजे. त्याचा बदला कधी निघतोय खऱ्या अर्थानं आपण लोकसभेमध्ये जाणीव करून दिली आहे, लोकसभेमध्ये जाणीव करून दिली ह्या सत्ताधारी पक्षाला आपण नेस्तनाबूत करून आपण काँग्रेस पक्षाच्या खासदाराला निवडून दिलाय. त्याचप्रमाणे येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा याची बदल घेतला पाहिजे. येणाऱ्या निधनमध्ये विधानसभेमध्ये सुद्धा या मा चालू असलेल्या आमदाराला आपण बाजूला करून काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला निवडून दिलं तर याचं काही ना काही योग आणि पुढे लागेल असं मी आजच्या विनंतीवरून सांगतोय. आणि आता सगळेजण जमलात त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतोय आणि हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे राबावा आणि सगळ्यांनी सहभाग नोंदवावा, जास्तीत जास्त लोकांनी सहभाग व्हावा ह्या लढ्यामध्ये अशी विनंती करतोय. थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अमित भाई, अत्यंत मोलाचं असं आपण मार्गदर्शन केला. बोलतो म्हणला एक मिनिट जखमी म्हणून त्याला दोन शब्द बोलण्याची संधी.
मी लातूरून येत होतो. येत असताना साहेबाच्या शेताजवळच्या कॉर्नरला रोडची ब्रेक पडले नाही, ब्रेकत माझी गाडी टायर अडकली, मी पडलो. मी आमचे बंधू होतो, बंधूच्या पायाला लागलं माझ्या हाताला. कुठं उपचार केला? लातूरला अल्ताफ हॉस्पिटलला. किती पैसे लागले? आतापासून हजार रुपये गेले माझ्या भावाला. भावाला डायरेक्ट हजार
म्हणजे दोघा भाग मिळून पंचवीस हजार गेले. महिना दीड महिना आता काम करता येणार नाही, आजू अकम झालं. असं किती हजारो कुटुंबाचं नुकसान झालं. इथं महेश गोयचे वडील उपस्थित आहेत, आपल्या सगळ्या डोळ्यासमोर येत असेल. एक उमदा तरुण फक्त हायवेमुळे गेला, असा सगळा प्रकार आहे. सगळ्यांनी सरपंच उपसरपंच आपल्या सगळ्याच्या सह्या घेतील, त्यावेळेस सगळ्यांनी सह्या करावं. आपल्या सगळ्याचा विचार आपल्याला तिथं पोचवायचे आहे. गडकरी साहेब रस्ता दुरुस्त करून द्यायचे. आता इथून गौर गौर आनंदवाडी हा जुना मतदारसंघ.